उद्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे खासदार संजय राऊतांची घेणार भेट. संजय राऊतांच्या तब्येतीची विचारपूस करणार. बीडमधील गौरी पालवे आत्महत्या प्रकरणी अनंत गर्जेला सोळा डिसेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी. अनंत गर्जेची मानसशास्त्रीय तपासणी होणार. दिल्लीतील शौर्य पाटील आत्महत्या प्रकरणाची राष्ट्रीय बाल हक्क आयोगाकडून दखल. दिल्ली पोलिसांना कृती अहवाल सादर करण्याचे निर्देश. शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून मराठी विद्यार्थ्यानं आत्महत्या केली होती. साताऱ्याच्या कराडजवळ नाशिकमधून सहलीसाठी आलेली बस दरीत कोसळली. बसमध्ये चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी आणि शिक्षक जखमींवर कराडच्या रुग्णालयात उपचार. मुंबईतील हॉटेल रामी ग्रुपवर आयकर विभागाचा छापा. जवळपास तीसहून अधिक ठिकाणी पहाटेपासून झाडाझडती. रामी हॉटेल ग्रुपचे राज शेट्टी आणि इतरांवरही छापे. मुंबईतील एल्फिन्स्टन पुलाचा वारसा जपला जाणार. पुलासाठी वापरलेल्या बेसॉल्ट दगडांचा वापर करून छोटी प्रतिकृती बनवणार. कोल्हापूरच्या इचलकरंजीच्या खोतवाडीत मुलीची छेड काढल्याप्रकरणी एकाला बेदम चोप. महिलांनी चोप दिल्याचा व्हिडिओ व्हायरल. दहिसरमध्ये पतीचा पत्नी आणि अल्पवयीन मुलीवर हल्ला. आरोपी पतीला पोलिसांकडून अटक. पत्नी झोपेत असताना आरोपी पतीकडून ब्लेडनं वार. नाशिकच्या सिन्नरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारावर विषारी स्प्रेनं हल्ला. किरण गोजरे यांच्यावर विषारी स्प्रे फवारला. मनमाडच्या नेहरू भवन मतदान केंद्राजवळ भाजपा आणि शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा. प्रभाग क्रमांक अकरामध्ये बोगस मतदान होत असल्याचा भाजपच्या उमेदवाराचा आरोप. चंद्रपूरच्या गडचांदूरमध्ये मतदानादरम्यान मतदारानं ईव्हीएम फोडलं. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आदर्श प्राथमिक विद्यालयामध्ये नगारा या चिन्हासमोरचं बटन दाबल्यावर कमळाचा लाईट लागत असल्याचा मतदाराचा आरोप. पाकिस्तानमध्ये इम्रान खान यांना अटक. आदियाला तुरुंगाबाहेर हिंसक निदर्शनं. आदियाला तुरुंगाबाहेर कलम आठशे चार लागू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.